MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव मतदारसंघात कॅनलचे वाहणारे पाणी, बागायती शेती आणि कारखान्यांची पेटलेली धुराडी पाहायचीच असा 3 ओळींचा अजेंडा घेऊन मी 2009मध्ये माण खटावच्या राजकारणामध्ये आलो. 15 वर्ष जीवापाड मेहनत करून माझा तो अजेंडा पूर्णत्वाला नेताना जनतेला दाखवलेले स्वप्न साकार करत आणले आहे. दुष्काळात पाण्याचे टँकर मागणारी येथील जनता आता हक्काने ऊस तोडायला टोळी मागू लागली आहे. मी आमदार होण्याचे फलित आता दिसायला लागलं असल्याचे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केलंय. गोंदवले गटाच्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार गोरे पुढे म्हणाले, ही निवडणूक जनतेनेच हाती घेतल्याने प्रत्येक सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमत आहे. मायबाप जनता स्वयंस्फूर्तीनं दुष्काळमुक्तीच्या लढ्याला साथ द्यायला मैदानात उतरत आहे. समोरची गर्दी पाहून माझ्यासारखा मीच भाग्यवान असल्याचं दिसून येत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून माण खटावच्या निवडणुकांमधील पक्ष आणि उमेदवार बदलले, मात्र पाणी प्रश्न सोडवण्याचा जाहीरनामा बदलला नव्हता. 15 वर्षांपूर्वी मी दुष्काळमुक्तीचे स्वप्न दाखवून जनतेला साद घातली. जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी खूप मोठा त्याग करत संघर्ष केला. उरमोडी, जेहे, कटापूर, तारळीचे पाणी आणले. ऊसाची बागायती शेत सुरू झाली, कारखाने सुरू झाले, टेंभू योजनेची कामे सुरू झाल्याने दोन्ही तालुक्यातील 52 गावांचा पाणी प्रश्न मार्गी लागतोय. उत्तर माणमधील 32 गावांना पाणी पोहोचायला सुरुवात झाली आहे. आज गोंदवले गटातील प्रत्येक गावात पाणी पोहोचले तरी अंगात पाणी नसलेले विरोधक पाणी कुठे आहे असा प्रश्न विचारून मूर्खपणा करतायत. मी 24 तास दुष्काळ मुक्तीसाठी काम करत आलोय. आम्हाला दुष्काळी म्हणून हिनवलं जायचे, तो दुष्काळी कलंकच येत्या 3 वर्षात पुसून टाकतोय. पाणी आणण्याबरोबर गावागावात पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, रस्त्यांचे जाळे विणले आहे. माझ्या मातीच्या स्वाभिमानाच्या तसेच दुष्काळ मुक्तीच्या लढाईत आडवे येणाऱ्यांना आडवे करत माझी वाटचाल सुरूच राहणार आहे. विरोधकांची प्रत्येक विकास कामात आणि दुष्काळ मुक्तीच्या लढ्यात खोडा घालायची प्रवृत्ती जनता संपवणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.